महायुतीतल्या वादानंतर आता महायुतीतल्या जागा वाटपाकडे आपण वळूया. जागा वाटपाचा तिढा अखेर सुटल्याची चर्चा आहे, कारण शिवसेनेला अपेक्षित जागा मिळाल्या नसल्या तरी देखील ठाण्याचा बालेकिल्ला राखण्यात यश आलंय. महायुतीच्या जागा वाटपाचा आढावा घेऊयात या स्पेशल रिपोर्टमधून.
महायुतीचा जागा वाटपाचा तिढा सुटला? शिंदे गटाच्या पारड्यात लोकसभेच्या तेरा जागा. लोकसभेला महायुतीकडून मित्रपक्षांचा गेम. महायुतीमधील जागा वाटपाचा तिढा अखेर सुटला अशी चर्चा आहे. भाजपकडून शिंदे गटाला तेरा जागा दिल्या जाणार आहे. मात्र आणखी दोन ते तीन जागा पदरात पाडून घेण्याचा शिंदे गटाचा प्रयत्न आहे. दरम्यान शिंदे गटातील ज्येष्ठ नेत्यांचा लोकसभा निवडणुकीमधून पत्ता कट होण्याची शक्यता आहे.
जे आमच्या हिश्श्यावरती मुख्यमंत्री सगळे ठरवतील ते आम्ही सगळं ठरवू.
तेरा खासदार तुमच्यासोबत आहे, त्यापेक्षा जास्त.
तेरापेक्षा वाढवून घेऊ आणि आम्हाला ते पाहिजे, कारण आम्हाला आमच्याकडे बावीस होते, अठरा निवडून आले, तेरा आता आमच्याकडे आहेत. त्यातले आणखीन काही मुख्यमंत्री आपले मागतील घेतील ते आम्ही मान्य करून लढू.
दरम्यान लोकसभेऐवजी विधानसभा निवडणुकीत सन्मान ठेवला जाईल असं आश्वासन अमित शहा यांनी शिंदेंना दिल्याची माहिती आहे. शिंदे गटाला तेरा जागा देण्यासाठी अमित शहा यांची तयारी असल्याचं कळतंय. तर मुंबईमधल्या सहा पैकी पाच जागांवर भाजप लढणार आहे. एक जागा शिंदे गटाला मिळाली आहे. दक्षिण मध्य लोकसभेचे खासदार राहुल शेवाळे यांची उमेदवारी कायम असेल, तर खासदार गजानन कीर्तिकर यांची उत्तर पश्चिम मुंबईची जागा भाजपाला मिळण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते. दुसरीकडे महायुतीमध्ये मित्रपक्षांच्या हाती भोपळा येणार ही चर्चा आहे. त्यामुळे आमदार बच्चू कडू यांनी आम्हाला भीक मागायची सवय नाही असं म्हणत नाराजी व्यक्त केली. तर रासपचे महादेव जानकर शरद पवार गटाची वाट धरू शकतात.
दोन मुद्दे, शेतकरी, घर, मजूर आणि बॅलेट. माझं मत मला भेटलं का नाही भेटलं, ह्या सगळ्या भूमिका घेऊन आम्ही मी खासदार हे अभियान राबवू. जाऊन चर्चा करत नाही आणि भीक मागायची आम्हाला सवय नाही. का चर्चाच नाही तर जागा मागण्याची नंतरची गोष्ट आहे.
नंतर पाहू.
पवार साहेब या राज्याचे मोठे नेते, देशाचे नेते, त्यांनी जाहीर ऑफर दिली की आम्ही माढा मतदारसंघ जानकर साहेब तुमच्यासाठी सोडायला तयार आहे. पवार साहेब, तुमचंही मी अभिनंदन करतो, शरद पवारांचं देखील अभिनंदन करतो. राजकारणात आजचा शत्रू उद्याचा मित्र, उद्याचा मित्र आपला शत्रू होऊ शकतो. पण त्यांना मी सांगितलं, पवार साहेब, माढ्यामध्ये राष्ट्रीय समाज पक्ष आणि राष्ट्रवादी स्ट्रॉंग आहे, काँग्रेस आणि शिवसेना कमी आहे.
महायुतीच्या जागा वाटपात शिंदे गटाचा प्रश्न सुटला तरीही Ajit Pawar गटाची नाराजी कायम आहे. त्यामुळे भाजपा Ajit Pawar गटाची मनधरणी कशी करणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल. Vinay Mhatre, Saam T V news, Thane.